तर यावर अमोल मिटकरी यांनी सुद्धा वक्तव्य केलं आहे. संजय गायकवाड यांना निकृष्ट जेवण मिळालं आणि या प्रकरणी मारहाणीचं समर्थन मात्र आपण करत नाही, पण प्रतिक्रिया येणं ही एखाद्या आमदाराकडून अशा प्रकारे जर निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असेल तर हे स्वाभाविक आहे. तर कॅन्टीन चालकाचं कंत्राट रद्द करावं अशी सुद्धा मागणी अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. तसंच शिक्षक आझाद मैदान इथं त्यांच्या मागण्यासंदर्भात आंदोलन करतात आणि पडळकर यांनी नाव न घेता Sharad Pawar यांच्यावर टीका केलेली. या संदर्भात अमोल मिटकरी यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
आपल्यासोबत अमोल मिटकरी आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलूया. Shivsena चे आमदार संजय गायकवाड यांना निकृष्ट पद्धतीचे जेवण हे देण्यात आलेलं आहे आमदार निवास येथे, काय सांगाल?
आमदार निवासामध्ये जेवणाची दर्जा, जेवणाची परिस्थिती ही चांगली असावी यासाठी वारंवार मी काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्या. मागच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः ती भांडे कुठे घासल्या जातात टॉयलेटमध्ये याचा video सुद्धा मी ट्विट केला होता. आणि आता आमदार निवासमध्ये अधिकाऱ्यांनी जाऊन तिथे जेवावं एकदा, त्या जेवणाची क्वालिटी काय.